दिगंबरा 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 दिगंबरा.
श्री दत्तगुरु मंदिर मजगाव येथे तिसरा श्रावणी सोमवार एवं रक्षाबंधनाचा उत्सव वेगळ्या व पारंपरिक पद्धतीने साजरा. एकशे एकोणसाठ वर्षाची अखंड परंपरा असलेलं मजगाव येथील श्री दत्तगुरु मंदिर. त्या दिवशी संपूर्ण भारतवर्षात राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधनचा उत्सव पारंपरिक व रीतीप्रमाणे साजरा होतोय. भावा बहिणींचं अतूट नातं असलेला हा उत्सव. पण काही घरामध्ये काही कारणामुळे, व्यवसायानिमित्त किंवा इतर काही अपरिहार्य कारणांमुळे भाऊ किंवा बहीण हे तेथे अस्तित्वात नसेल तर या मंदिरात बऱ्याचशा भगिनी, बऱ्याचशा गृहिणी या भगवंत श्री गुरुदत्तालाच आपला भाऊ म्हणून त्याला रक्षाबंधन करतात. गेली अनेक वर्ष, एकदाच सांगायचं झाले तर एकशे अठ्ठावन्न वर्ष ही परंपरा अशीच चालू आहे. याही वर्षी ती त्याच उत्साहात चालू असलेली आपणास आढळते. आजच्या दिवशी रक्षाबंधन व श्रावणी सोमवार, तिसरा श्रावणी सोमवार एकत्र आल्यामुळे मंदिरात असलेल्या शिवलिंगाला बऱ्याचशा भाविकांनी बेलपत्र व दुग्धाभिषेक ही याच समयाला करण्यात आला.
दिगंबरा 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 दिगं.